तर आदल्या दिवशी पूर्ण सगळी अशी जनावर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर कसं म्हणजे ओकेमध्ये प्रेशरने धुतल्यामुळे जे केस जे थोडीफार राहिले ते सगळी निघून जातील. तर क जनावर जर आपल्याला न्यायचं असलं एक महिन्याभरानंतर तर पूर्ण असं दररोज एक दिवसाआड दररोज जनावर असं धुवून घ्यायचं, म्हणजे आपलं सगळे केस निघून जातील आणि जनावर आपलं चमकेल. तर त्यानंतर लगेच असं निरम्याचं पाणी किंवा आपण शॅम्पू नाहीतर बाकीचे तर कुठले साबण देखील लावून सगळं असं स्वच्छ ब्रशने सगळं असं घासून घ्यायचे जनावर. म्हणजे कसे त्यातली जे अजून कुठं त्यांची शेण वगैरे ते त्यांच्या पोटाला इथे लागलेलं असतं, मग त्यामुळे सगळं अंगावर सगळं घासून घ्यायचं, म्हणजे सगळं स्वच्छमध्ये झालं की त्यानंतर आपण बघू शकता एरंड्याचं तेल घेतलेलं. एरंड्याचं तेल शिंगा लावल्यावर कसं शिंगा जरा चमकत येते, त्यामुळे एरंड्याचं तेल देखील लावून घ्यायचं. तेल लावल्यावर कसं शिंगा जरा काळे कुठं दिसतील आणि आपण अजिबात कलर बिलर मारलेला नाही ह्याला, एरंड्याचं तेल पुसलेलं आहे नुसतं. तर एरंड्याचं तेल पुसल्यानंतर लगेच आपण म्हणा कंगवा म्हणा दुसरं काय म्हणा त्याने असं घासून घ्यायचं. तर आम्ही एक्सा पाणी घेतलं, एक्सा पाण्याने सगळे असे पोटावर केसच असं घासलं ना म्हणजे आपले राहिलेले केस जे असते ते ती बिनकामाचे केस सगळे निघून जातील आणि आपल्या गाईची चमक अशी एक नंबर दिसेल. तर ही पूर्ण सगळी काळजी घ्या. तर रामकृष्ण हरी मंडळी, तुमचा Farmer omii. तर आपण निघालेलो आहे सांगोल्याला. तर सांगोला निघण्याच्या अगोदर तुम्हाला काय काय करायचं ते सांगितलेलं आहे. आता इथनं पुढं बघू शकता आपण सकाळी साडेतीनला उठलेलो आहे, म्हणजे सांगोला बाजारात लवकर जसं जाईल तसं चांगलं असतं. तर सकाळी उठल्या उठल्या पहिला सगळी स्वच्छ अशी कापडाने गाय पुसून घेतली आपण. गाय जशी काय पुसून घेतली त्यानंतर लगेच एरंड्याचं तेल देखील लावलं आणि एरंड्याचं तेल ही ते लावल्यानंतर सकाळी तर आपण निघालो आहे सांगोला बाजारला. तर असं स्वच्छ असे पुसून घेतल्यानंतर बघू शकता चमकाई ते चमकाय कशी लागली बघू शकता गाय. तर गाय जसं काय चमका लागली तशी आपली गाय गाडी बी इकडे आलेली आहे. तर गाडीत आपण लगेच गाय टाकू आणि लगेच लिहून सांगोल्याला. तर ह्याच्या अगोदरच बघू शकता तुम्ही गाय आपली लागली हे करायला, पण आता काय तसं बस आता नेऊ बी वाटत नाही मला, पण न्यावं तर लागणार आहे आपल्या सांगोला बाजारला. तर बघू शकता एक म्हैस देखील आमच्या शेजाऱ्याची ना गाय बी आहे. तर असं घेऊन निघालो. तर टपावर बसलो थंडी गारट्याने बघा आता काय सांगू तुम्हाला, बसलोय आता पण जाऊ दे आता काय न्यायचं म्हणल्यावर काय त्याला. तर गाई आणि आपली ही म्हैस तर अशी निघून चाललेलो आहे आपण. तर डिझेल बिझेल भरलं आणि निघालो आपण सांगोल्यात. तर बघता बघता तुम्ही बघू शकता वैरण पिंरण सगळे घेतलेले आहे. म्हणजे कसं आता वैरण इथे लागते जर थोडीफार ते टाकायला. तर टोल नाक्यापत्र आपण पोचलो आहे. तर आपण हळूहळू बघू शकता आता अंधार पडला आहे. अंधार अजून म्हणलं तरी साडेचार नाही पाच वाजले असतील आता सध्या. तर पाच वाजता आपण बरोबर आता बटांपाशी पोचलेलो आहेत. बटांमध्ये एक म्हैस आहे एका शेतकऱ्याची, तिची एक म्हैस बी घेऊन जायची आपल्याला, म्हणजे तीन झाले ती म्हणजे दोन म्हैस आणि एक गाय होईल. तर बघू शकता आता स साडेसहा वाजता आले. साडेच्या दरम्यान लगेच एक इथली म्हैस बी भरून घेऊ. पहिल्यावर रेडी आहे बघा ही, पहिल्यावर रेडीनं एक केलेली एक रेडी म्हणजे आपली म्हैस आहे, तिची रेडी बी आहे इथं. तर असं बघू शकता आता कशी बसते काय माहिती. तर आता इकडे तिकडे करत लगे आपण म्हैस आत टाकली की लगेच आपण सांगोल्याला.
ठिणगी ठिणगी वाहू दे आभाळागत माया तुझी आम्हा.
म्हैस तर काय बरोबर गेली बघा. आता म्हैस गेल्यानंतर लगेच आपण बघू शकता आता आपली गाई आणि दोन म्हशी आणि आपलं रेडी आहे बघा खाली, ह्या अलीकडच्या म्हशी झाली तर ती घेऊन निघालेलो आहे आता. तर आता थंडी गारठा तर काय निबार झाला, आता गारठून तर निबार झालोय, पण आता न्यावं तर लागणार आहे. तर बघू शकता आता आपण हळूच असं पोचणार आहोत आता सांगोल्यात. बघू शकता आता प्रत्येक शेतकरी आता सांगोला बाजार म्हणल्यावर सगळे जे ते लांब लांबून गाई म्हशी आपले काय असेल शेळ्या हे ते सगळे घेऊन येतात. बघू शकता आता प्रत्येक गाड्यांमध्ये तुम्हाला गाई म्हशी काय दिसणार नाही, शेळ्या हे ते सगळे दिसणार.
अं, इथं सांगोला बाजारात मेन गोष्ट वैशिष्ट्य म्हटलं तर सांगोला बाजारात बैल एक नंबर ब- असतात बघा. तर आता बघू शकता इथं सगळी प्रत्येकजण आता आणायला लागलेत गाई बैल काय असेल ते सगळ्यांचे जे ते शेतकरी सगळं काय असेल ते आणि आपले आणलेले तुम्हाला माहीत आहे गाय. तर आता बघता बघता आपण मार्केट यार्डात पोहोचलेलो आहे. बघू शकता इथं सगळ्या किती गाड्या आहेत त्या भरपूर असं इथं सगळी जनावराचं एक नंबर असं बाजार भरतो माझ्या मतांतर. बघू शकता असं सगळीकडे गर्दीच गर्दी झालेली आहे. तर आता नेमकं आपण सांगोला बाजार पोहोचलेलो आहे, पण आता पहिल्यांदाच मी बाजार बघायला लागलो म्हणलं आता कसं काय काय करा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पोचले पोचले आपल्याला माहीतच आहे गाई म्हशी आपल्या आपल्या अशा ह्या अशा उतरून घ्यायच्या आणि कुठं आपल्याला तिथं अं, गाईचं एका बाजूला असतं, बैलाचं एका बाजूला असतं, जर्शाशींचं वेगळं असतं, असं सगळीकडे वेगवेगळं असतं. तर पहिली म्हैस बीस उतरून घेतली आणि आपली गाई बी उतरून घेतल्यानंतर आपण लगेच जाऊ बाजाराकडं. तर बघू शकता आपल्या बाजारात आपण गाई इथं बांधलेली आहे. बघू शकता आता इथं प्रत्येक जणाची गाय आहेत आणि आज इतका बाजार पडला आहे म्हणतो तुम्ही. बाजारात जर्शाशींला अजिबात देखील व्हॅल्यू नाही, आता मार्केटच नाही बाजारात. आणि इथे एक गाई एक यायला लागलेली आहे बघा, ज्यांनी घेतले ते सोनं झालं बघा. डायरेक्ट काढल्या काढल्या यांनी बघितलं तर कालवड झालेली आहे बघा ह्या म्हशीला, गाईला आपल्या. तर ते झाल्यानंतर आपली गाय बी विकली. गाय विकलेलं मी ब्लॉगमध्ये सांगेल म्हणजे कितीला विकली ती. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा Farmer omii. आणि सांगोला बाजारात अ, गेला तर अ, म्हशी एक नंबर भेटतात बघा मित्रांनो.